सो हॅलो गाईज, आज आपण मस्तपैकी chicken 🍗 fry करणार आहेत. तर कसा, तर चला बघूया आपण. सो गाईज, इथे मी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून आणि मस्तपैकी कट करून घेतलेलं आहे. इथे मी तंदुरी मसाला असतो तो घेतलेला आहे 2 चमचे, एक चमचा काश्मीरी मिर्च पावडर घेतलेला आहे, हळद घेतलेलं आहे आणि एक अंडा घेतलेला आहे फेटून. तर फेटून अंडा घ्यायचा आहे, तर एकदम मस्तपैकी फ्राय होणार आहे चिकन. इथं मीठ टाकून घ्यायचं आहे, मीठ चांगलं लावून घ्यायचं आहे त्याला. आणि नंतर सगळे मसाले जे होते ते मसाले याच्यामध्ये ॲड करायचे. 3 मसाले आहेत, तुम्हाला सांगितलं तंदुरी मसाला आहे, हळदी पावडर आहे आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. आणि ह्याच्यामध्ये एक अंडा होतो, एकदम चांगलं फेटून घेऊन त्यात मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण चांगल्यापैकी मिक्स करायचं. अगदी त्या चिकनच्या पीसला ना खूप छान असं लागलं पाहिजे, एकदम मस्तपैकी. आणि 5 मिनटं आपल्याला असंच झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. 5 मिनटं झाल्याच्यानंतर आपण हे मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. एकदम छानपैकी असं मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये अजिबात दुसरं काही मटेरियल वापरायचं नाही, ना लिंबू वगैरे दुसरं काय काय मसाले असतात काही टाकायचे नाहीत. तंदुरी मसाला असतो तो मी 10 रुपयाचं पॅकेट आणलेला होता, तो ह्याच्यामध्ये ॲड केलेला होता फक्त. आणि इथे बघा तेल छानपैकी तापलेलं आहे आपला आणि एक एक पीस असं मी हाताने टाकून घेते. ह्याच्यामध्ये एक एक सिंगल सिंगल पीस टाकून घ्यायचा आहे आणि एका साईडने छानपैकी फ्राय झालं की दुसऱ्या साईडने पलटी करायचं आहे आणि परत दुसऱ्या साईडने चांगलं फ्राय झालं तर परत पलटी करायचं आहे. त्याचा कच्चापणा पूर्ण निघून जायचा आहे, एकदम त्याचा कलर चेंज होईपर्यंत, जसं तंदुरीचा कलर असतो ना तसा कलर येईपर्यंत एकदम छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट वापरलेलं नाही, कारण तंदुरी ह्याच्यामध्ये लाल तिखट थोडंसं असतं, त्यामुळे मी वापरलेलं नाही. काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा घेतलेली आणि हळदी पावडर अर्धा चमचा इतकी घेतलेली होती आणि छानपैकी मिक्स करून नंतर मस्तपैकी असं हे झालेलं आहे. आजचा व्हिडिओ खूप छान असा आहे की मुलांना असा मस्तपैकी असं तंदुरी खायचं किंवा चिकन असं खावंसं वाटलं की एकदम फ्राय करून द्यायचं, खूप मस्त वाटतं आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी आणि मस्त होतात. त्याची एकदम चव इतकी छान असते ना. सो गाईज बघू शकता तुम्ही असं हे फ्राय झालेलं आहे, खूप छान असं चिकन असं फ्राय झालेलं आहे, एकदम क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे. तर मी आता हे काढून घेते आणि दुसरंसुद्धा अजून फ्राय करायचं आहे, ते सुद्धा फ्राय करून तुम्हाला दाखवते कसं किती छान वाटतं ते. माझ्या मुलांना आवडतं म्हणून आज खास मी त्यांच्यासाठी हे फ्राय केलेलं आहे. सो गाईस हे बघा खूप छान असे क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत. आता सगळे हे मी फ्राय करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. सो गाईस हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान असे फ्राय झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.